चळवळीच्या माध्यमातून आपण सगळेजण निवडणूक देणगी देतात, त्याच्याबद्दल पक्ष हे उमेदवार उभे करू शकतो आणि प्रचारही करू शकतो, अशी परिस्थिती आहे. संजय ब्राह्मणे हे रावेर मतदारसंघातील उमेदवार आहेत. राष्ट्रवादीने ही पहिल्यांदा जागा नामदार खडसे यांच्यासाठी मागितली. शरद पवार बैठकीमध्ये होते. शरद पवारांनी म्हटलं की हा माणूस तुमच्याकडे राहणार नाही, गॅरंटेडली सांगतो. त्याला हेका आपण म्हणतो ना, पाटलाचा हेका, तो पाटलाचा हेका आडवा आला. म्हणजे गॅरंटी देतो जाणार नाही. मी म्हटलं गॅरंटी देतो मी हे जातो. त्याला सुनेला उमेदवारी मिळाल्यानंतर सासरा कसा काय राहील? पण दुसरा उमेदवार नाही याची जाणीव होती. वंचित बहुजन आघाडी आम्ही मागत होतो की रावेर तुम्ही आम्हाला सोडा.
मिक्सिंग करते ना.
म्हटलं आता खडसे गेले, आता तरी सोडा. नाही, ते म्हणजे आमच्याकडे उमेदवार आहे. म्हटलं कोण? ते म्हणजे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला दिसतं. आणि फॉर्म भरल्यानंतर आपल्याला कोण दिसतंय की अगोदर अजित पवार बरोबर, नंतर बीजेपी बरोबर आणि आता शरद पवाराबरोबर अशी असणारी परिस्थिती. म्हणजे 15 दिवसामध्ये 3 पक्ष. आणि मी असं ऐकतो की जेवढ्या सामाजिक संघटना आहेत या सगळ्या सामाजिक संघटनांच्या बैठका बोलवल्या आणि त्या प्रत्येकाला असताना 5-5 लाख रुपये वाटलेत, अशी असताना माझी माहिती. ते दान सुटेकदान आपण नेहमी करत असतो. तेव्हा या सगळ्या संघटनांना माझं आव्हान आहे, तुम्हाला असताना दान आलेलं आहे, आता याच्यावर संकट सुटते की न सुटते त्याची चिंता करू नका, पण तुमचं संकट सोडवा एवढी फक्त माझी आपल्याला असताना विनंती.